नमस्कार. तारीख आहे 25 एप्रिल 2025. म्हणजे आज मी हा व्हिडिओ करतोय त्याला आता बरेच महिने लोटले. या दिवशी पंतप्रधानांच्या कार्यालयात एक तक्रार प्राप्त झालेली असते. ही तक्रार लेखी स्वरूपात नाही, फॅक्सवर नाही, ईमेलद्वारे नाही, लिहिलेल्या पत्रातून नाही, तर ही तक्रार फोन कॉलवर झालेली असते. आणि या तक्रारीतला व्यक्ती एक गंभीर दावा करत असतो. दावा असा असतो की मी एक व्यावसायिक आहे आणि माझ्या अनेक गोष्टी क्लिअर करण्यासाठी राज्यातल्या एका महत्त्वपूर्ण मंत्र्याने त्यांच्या अधिकाऱ्यांच्या मार्फत आणि स्वतः मंत्र्याने मला पैसे मागितलेले आहेत, लाच मागितलेली आहे. आता असे फोन तर मुख्यमंत्री कार्यालय, पंतप्रधान कार्यालय यात येत असतात, त्याची एवढी गंभीर दखल घेण्याचं काही कारण नसतं. पण या फोनमध्ये अजून काही वेगळं होतं. तो व्यक्ती सांगतोय की या सगळ्या लाच मागण्याच्या प्रकारातील ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही माझ्याकडे उपलब्ध आहेत. या तक्रारीत तो ऑडिओ व्हिडिओ असल्याचं सांगतो आणि पंतप्रधान कार्यालयाचा फोन ठेवून देतो. पंतप्रधान कार्यालयाची ही माहिती, त्यांच्याकडे असलेली ही माहिती तात्काळ महाराष्ट्र राज्याच्या पोलीस विभागाला कळवली जाते. तिथून ही माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे जाते. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग याची चौकशी सुरू करतो आणि प्रकरण एप्रिल म्हणजे मे, एप्रिल सोडून देऊ, 25 असल्यामुळं मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, म्हणजे आता 7 महिन्याच्या वरचा कालावधी लोटला आहे. यात व्हिडिओ आहेत का? कॉल करणारी व्यक्ती कोण? त्याचा नंबर पंतप्रधान कार्यालयाकडे उपलब्ध आहे, तो नंबर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे पाठवण्यात आला आहे. आणि या तक्रारीची काही गोपनीयता असा प्रकार नाही आहे, ती गोपनीय आहे. त्याच्या फाईलच्या फिरण्याचा स्क्रीनशॉट माझ्याकडे आहे, तो मी तुम्हाला दाखवतो, जो मला एका महत्वाच्या व्यक्तीकडून मिळाला आहे. तो स्क्रीनशॉट तुम्ही बघा, त्यावरचं मंत्र्याचं नाव मी जरासं झाकतो आहे. झाकतोय यासाठी की थेट माझ्याकडून त्या मंत्र्याचं नाव मला सांगायचं नाहीये, उघड करायचं नाहीये, कोणत्या शासकीय अधिकाऱ्याचं नाव लिहिलेलं नाहीये, पण मंत्र्याच्या वतीने पाटीलकी करणारा असा कोण आहे हे तपासलं पाहिजे. मी याआधी सुद्धा काही गोष्टी याच मंत्र्यांच्या बाबत मांडलेल्या आहेत. देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळातील हा मंत्री, एकनाथ शिंदेंच्या मंत्रिमंडळातील हा मंत्री अत्यंत महत्वाच्या अशा पदावर होता. राज्याचा वसूल मंत्री असा शब्द बाळासाहेब वापरायचे नारायण राणेंच्या बाबतीत. असा गोळा करणारा हा मंत्री ज्याच्या मंत्रालयातील एका अनधिकृत व्यक्तीकडे सर्व अधिकार देऊन वसुली करणारा हा मंत्री नेमका कोण? मध्ये मी स्टॅम्प पेपरच्या विषयामध्ये रजिस्ट्री कार्यालयामध्ये कशी गडबड होते आहे, तिथून दुय्यम निबंधक कार्यालयातील अनेक नोंदी घेता घेता, म्हणजे दस्त नोंदणी घेता घेता किती रुपयांचा गैरव्यवहार होतो आहे याच्या संबंधीची सविस्तर माहिती दिलेली होती. सविस्तर माहिती दिलेली होती. आता हा मुद्रांक विभागाचा घोटाळा कोणासाठी होत होता? घोटाळा म्हणण्यापेक्षा मुद्रांक विभागातील कलेक्शन कोणासाठी होत होतं? मंत्रालयातील सचिवांना आपल्या मर्जीप्रमाणे नेमून, आपले वाझे जागोजाग नेमून, वाझेच की वसूल करणारे, पाटीलकी करणारे वाझेच की, अधिकाऱ्यांना आपल्या तालावर नेमणारे वाझेच की. कारण Mumbai च्या पोलीस दलामध्ये अनिल देशमुख आणि उद्धव ठाकरे यांच्या काळात आपल्या तालावर नाचणारे अधिकारी आपल्याच ऐकण्यात असावेत यासाठी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दर्जाच्या एका अधिकाऱ्याला IPSलाही सूचना करण्याचे अधिकार दिले होते आणि 100 कोटीची वसुली दरमहा चालू होती अशी माहिती तेव्हा याच राज्याच्या सरकारमध्ये प्रमुख असलेली माणसं देत होती. पोलीस आयुक्त यांनी बाधित होते. त्या सरकारने ज्यांनी लोकांचे वाझे बाहेर काढले त्यांच्यामधले वाझे हे पाटीलकी करणारी माणसं बाहेर काढायला नकोत. हा, अर्थात त्या मंत्र्यांचं त्यावेळेसचं खातं आताचं खातं बदललंय. आता असं खातं आलं आहे की त्यात खाताना किमान 2-3 तरी भाग करावे लागतील असं खातं आलं आहे, कारण खात्यालाच खंडित खंडित करून दिलंय.
अशा मंत्र्यांच्या चौकशी 7 महिने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे पेंडिंग राहतात. मी आरोप असा करत नाहीये की मंत्र्यांवरती उगाच संबंध जोडून आरोप लावत नाहीये. ते जे नाव झाकलंय ना स्क्रीनशॉटवरचं, त्यात ऑफिशियली मंत्र्याचं नाव आहे आणि गरज पडली ना तर तो तक्रारदार असे व्हिडिओ रिलीज करायला सुद्धा तयार होईल. पण ज्या दिवशी ते व्हिडिओ रिलीज होतील, ज्या दिवशी ते ऑडिओ रिलीज होतील ना, त्या दिवशी त्या मंत्र्यांची इज्जत जाणार नाहीये, सरकारची इज्जत जाणार आहे. हे सरकार भ्रष्ट आहे असं वाटणार आहे. देवेंद्र फडणवीसांच्या काळातला हा विषय नाही म्हणून फडणवीस कदाचित याकडे दुर्लक्ष करतील, तर एकनाथ शिंदेंनी लक्षात ठेवावं की हा तुमच्या काळा सरकारच्या काळातील घोटाळा म्हणून समोर येऊ शकतो. अशा भ्रष्ट पैसे मागणाऱ्या, घेणाऱ्या, खाणाऱ्या अधिकाऱ्यांना आणि त्यांच्या मंत्र्यांना एवढे पुरावे असतील तरी 7 महिने प्रकरण चौकशीला ठेवून कसं बरं भागणार आहे? बरं, याची तपासणी करणारा व्यक्ती फार महत्वाचा आहे बरं का. मन में है विश्वास असं म्हणत ज्यांनी अनेकांना IPS IAS होण्याची प्रेरणा दिली त्या विश्वास नांगरे पाटलांच्याकडं या सगळ्या प्रकरणाची चौकशी आहे. नांगरे पाटलांनी तरी आपल्या सरकारचा प्रामाणिक चेहरा समोर आणण्यासाठी प्रयत्न करावेत आणि हा भ्रष्ट मंत्री कोण ते समोर आणावं एवढीच अपेक्षा आहे. अर्थात ही व्यवस्था आणणार नसेल तर पहारेकरी जागल्या म्हणून या भ्रष्ट व्यवस्थेला समोर आणण्याचं आमचं काम आहे. नमस्कार.